Malhar, कसं वाटतंय तुला? कसं वाटतंय इकडे बसून? हम्म? <coughs> काय बोल? जय शिवराय मित्रांनो.
बाबा ते बघा सायकल.
हा, लाईट लाईट. आम्ही आईला गाडी शिकवायला येतोय. <laughs> हम्म, गाडी शिकवायला आलोय आम्ही इथे आणि गाडी चालवते. काय रे मल्हार? हम्म? आम्ही बाजूला बसलोय. <laughs>
बाबा, आपण गार्डनला चाललो आहे.
हो, आपण गार्डनला चाललो आहोत.
गार्डन कुठे?
हम्म?
कुठे आहे का?
जमते जमते, टेन्शन नाही घ्यायचं, हळूहळू चालायचं. आता लेफ्ट इंडिकेटर दिला, व्हेरी गुड. एवढं मोठा नसतो लेफ्ट, थोडासा <laughs> थोडासा छोटा घ्यायचा. हम्म, ठीक आहे ठीक आहे, चला हळूहळू चला. हम्म.
ते बघा.
हो ना, बघितलं ना दादा.
जायचे तिकडे.
हो, जायचे दादा आपल्याला तिकडे. एक्सलेटर नाही द्यायचं एवढ्या सेकंड गिअरवर एवढं. पहिले गिअर चेंज करणं, थांबवणं या गोष्टी हे करून घे. जाऊ दे ना पुढे. ग्राउंडवर जायचं आहे का? तिकडून येऊ आपण, थांब.
पाणी.
पाणी पाणी. <laughs>
बघू, थर्ड गिअर टाकून.
हं? मला सगळं शिकायला लागतं का रे? हं? गाडी चालू करा, चावी लावा. हं? का रे मला सगळंच सांगायला लागतंय बघ ना. पण येते ना आता मला का रे? आता फक्त सरळ सरळ चालायला येते. आता टर्न कसा घ्यायचा, गाडी थांबवायची, रिव्हर्स कसा घ्यायचा ते चाललंय आता. ह्याच पट्ट्याला ठेव आता ते गाडी, या साईडला ठेव, गाड्या येतात मागून.
मल्हार काय मग जमतंय का?
हम्म.
हां बोल ना, काय जमतंय का?
नाही.
ऐ, नाही हो बोल ना, जमते ना गाडी? हम्म? मल्हार नुसतं इकडं तिकडंच बघतोय, मोर दिसतो का, हम्म? हे दिसतं का ते दिसतं का, चाललंय मल्हारचं फक्त. आम्ही आलो आहे गार्डनला, ग्रीन जिम गार्डन नाही जिम, जिमला आलोय आम्ही, ग्रीन जिम. मल्हार काय करतो? मल्हार तर एकदम खुश झाला.
मग दाखवते आधी हा. म्हणून मला रासा आहे बघ.
मल्हारला चाललं कुठे जाऊन कुठे नाही, एवढी छान जागा. काय आहे ते? काय दादा? चल तिकडे चल, चल तुला मी खारुताई दाखवतो, चल चल इकडे चल ना.
तुम्ही पण तिथे सायकल केला ना.
मी करू का? ठीक आहे चल तू तिकडे चल, चल तिकडे, तिकडे चल ना दादा, तिकडे खारुताई आहे, चल ना, चल चल.
बाबा तिथे सायकल करत होता तुम्ही.
हा मी करतो, चल तिकडे पुढे चल. ती बघ ती बघ ती बघ झाडाखाली बघ, तिकडे तिकडे झाडाखाली, तिकडे तिकडे समोर सरळ चल ना तू पुढे. दादा मी तुला खारुताई दाखवतो ना, चल ना. काय माहिती आहे का ते? काय माहिती आहे का? बस त्याच्यावर, बस बस त्याच्यावर, बस ना त्याच्यावर. हा गोल गोल फिरतं ते. नाही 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 पडशील पडशील, नको नको. त्याच्यावर बस, बस त्याच्यावर आणि गोल गोल फिर, बस त्याच्यावर. हां बस, हां फिर आता गोल गोल. चल आता तिकडे चल, चल इकडे.
आई मी तो नको फिरलो.
लहान, अरे लहान मुलांचं नाही येते दादा, काय करून काय नाही असं झालंय त्याला. हम्म, तसंच. हम्म. तिकडे बघ काय करायचं मुलाचं. उतर खाली आता, आता खाली उतर.
बघू दे कुठपर्यंत जातात.
उय. <laughs>
कुठपर्यंत जात आहे?
खारुताई बघायची ना तुला?
आता ते कुठपर्यंत जात ते?
लॉक होत ना.
बाबा एक बाईक एक बाईक करायचं.
हो, एक पाय तिकडे एक पाय तिकडे लागेल तुला, नको. जा सायकलवर बस, जाते बघ सायकल बघ, ते बघ तिकडे सायकल बघ किती मोठी आहे बघ. जा जा ना दादा.
लॉक झाल्यावर असं करता येईल. हळू मल्हार. मल्हार, हे कसं आहे माहिती का?
आज खारुताई
ते असं गोल गोल कशासाठी असतं? मल्हार बा. होय मल्हार.
पडायचं दादा, नको दादा.
ते असं गोल गोल फिरतं का?
काय झालं?
ते असं गोल गोल फिरतं का?
नाही फिरत दादा ते.
बांधलेलं आहे का ते?
हो
सुटत नाही का ते?
मल्हार काय बोलतो तू? काय?
हे कसं चालायला असं?
हो असेच फिरायचं ते.
ते पण असं आईची सारखं.
हम्म. मल्हार हे बघ, हे बघ, इकडे बघ दादा, दादा इकडे बघ.
इकडे इकडे इथून कर, इथून इथून तिकडे करायचं. इकडे सूर्य कुठे? सूर्य सूर्य कुठे? इथे इथे. सूर्याकडे बघून करायचं असतं दादा ते. सूर्याकडे बघून करायचं असतं ते. हा जर इथे पाय टेकव, इथे पाय टेकव. हा व्हेरी गुड. थांब आता मी पण करतो. थांब थांब. असंच ना. ये इथे बस, इथे बस माझ्याजवळ. ते भूत बाबा येणार. मल्हार दादाला छोटी. मल्हार ब्रश आहे बरं का, हे ब्रश करायचा. काय
नाही.
बघ मी कसं करतो बघ हा दादा, हे बघ. हम्म. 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 दे त्याला.
नको.
कर ना असं, चाव ना.
हा ना, मग दात छान होतो. दात काढायला.
छान होतं दात.
नको.
चाव ना फक्त.
नको.
चावून बघ एकदा, चावून बघ, फेकू नको दादा, चावून बघ. आईला दे, आईला दे, <laughs> दे आईला.
मला बाहेर काढलं.
हम्म? देऊ का तुला? देऊ का?
नाही, मला बाहेर यायचंय.
नाही मी चाललो घर मग. चाल, जाऊ दे, जाऊ दे.
मला बाहेर यायचंय. नाही.
बघितलं दोघांनी पण काडी फेकून दिली. का रे ब्रश करायचा होता आता ब्रश. हम्म. चला आज मल्हारचे पण भरपूर कामं झाले. काय मल्हार, सकाळी सकाळी उठून फिरायला आला.
बाबा, ही बाईक घ्यायचं होतं ना आपण?
काही नाही घ्यायचं आपल्याला, तू ऐकत नाही माझं. हम्म.
काय?
हम्म.